करडी पोलीस स्टेशनला I S O प्रमाणपत्र वाटप. करडी पोलिसांच्या कुशल कामगिरीने मिळाले I S O प्रमाणपत्र. भंडारा जिल्ह्यातील करडी पोलीस स्टेशन यांना यांचे कुशल कामगिरी बजावली असता त्यांना I S O प्रमाणपत्र सन्मान चिन्ह देऊन प्रदान करण्यात आले. आलेल्या दिनांकापासून नव्याने रुजू झालेले ठाणेदार यांनी साडेचार ते पाच करोड रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून करडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी संपूर्ण अवैध धंदे यांच्यावर कडेकोरपणे बंदी घातली. रात्रंदिवस संपूर्ण पोलीस स्टाफ वरिष्ठ पोलीस अधिकारी नुरुल हसन यांच्या वेळोवेळी मार्गदर्शन कारवाया करण्यात आल्या. तसेच करडी पोलीस स्टेशनचे संपूर्ण स्टाफ गोरखधंदे करणाऱ्यांवर तातडीने लगाम लावले व करडी पोलीस स्टेशन हद्दीतील शांतता सुव्यवस्था राहावी म्हणून रात्रंदिवस कैदी पोलीस स्टेशनचे संपूर्ण स्टाफ गस्त घालीत असते. करडी पोलीस स्टेशन हद्दीत लोकांच्या समस्या ऐकून त्यांना तातडीने निवारण करण्यात आले. ग्रामस्थांमध्ये हायगया होऊ नये म्हणून पब्लिकशी संवाद साधण्याचं करडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना मार्गदर्शन केले. रात्रंदिवस लोकांमध्ये गैरसमज होऊ नये, त्यांच्या समस्या ऐकून मार्ग काढण्यात आले. प्रशासकीय यंत्रणा सोयी सुविधा नागरिकांना मिळणारी पोलीस वागणुकीची दखल घेत करडी पोलीस स्टेशनला I S O नामांकन जाहीर करत जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर आणि पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या हस्ते गोरक्षनाथ नागलोत ठाणेदार करडी यांना दिनांक दोन सप्टेंबरला पोलीस मुख्यालय भंडारा येथे प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरवण्यात आले. I S O नऊ हजार एक दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय स्तरावरील गुणवत्ता व्यवस्थापन प्रणालीचे प्रमाणपत्र देण्यात आले. हे प्रमाणपत्र मिळणे म्हणजे पोलीस ठाण्याचे कामकाज स्थानिक आणि विभागीय स्तरावरच नव्हे तर आंतरराष्ट्रीय दर्जाच्या निकषानुसार उत्कृष्ट व दर्जेदार कामगिरीचे प्रमाणपत्र आहे. प्रमाणपत्र कायदा व सुव्यवस्था राखणे, गुन्हेगारी रोखण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न करणे आणि पोलीस सेवेची गुणवत्ता सुधारणे याला प्रोत्साहन देते. भंडारा जिल्ह्यातील मिळालेल्या पोलीस ठाण्याला I S O प्रमाणपत्र हे सुरक्षिततेचे असले वचन पद्धतीचं प्रतीक आहे. करडी पोलीस स्टेशन हे नेहमी सन्मानाची वागणूक देत असतो. बाहेरील आलेल्या पाहुण्यांना सन्मानपत्र, मानसन्मान तसेच तक्रारींचं निवारण करण्यात येतो.